जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर पुतळा परिसराच्या सुशोभीकरणाकरिता 20 लाख रुपयाचा निधी मंजूर केल्याबद्दल अक्षय अंजिखाने मित्र परिवार आणि बसवेश्वर सर्कल मित्र परिवारातर्फे आमदार देवेंद्र कोठे यांचा सत्कार करण्यात आला. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर पुतळा परिसरात झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी अक्षय अंजिखाने यांनी प्रकाशित केलेल्या दिनदर्शिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठावर डॉक्टर शिवरत्न शेटे, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, माजी नगरसेवक जगदीश पाटील, अखिल भारतीय पद्मशाली पुरोहित संघाचे पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू, श्री सिद्धेश्वर देवस्थानचे विश्वस्त प्रभुराज महेंद्रगीकर, माजी नगरसेवक प्रथमेश कोटे, चनवीर चिट्टे, माजी नगरसेवक गुरुशांत दुत्तरगावकर, केदार उंबरजे, बसवेश्वर मध्यवर्ती महामंडळाचे गणेश चिंचोळी, आनंद मुस्तारे, संजय साळुंके, श्री सिद्धरामेश्वर यात्रेचे मानकरी मनोज हिरेअब्बू, माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे, अनिल पल्ली, कार्यक्रमाचे संयोजक आणि भाजप मंडलचे अध्यक्ष अक्षय अंजिखाने उपस्थित होते. भाजपाचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने यांनी प्रयत्न करून जगज्ज्योती श्री महात्मा बसवेश्वर महाराजांचा पुतळा सुशोभीकरणासाठी 20 लाख रुपयांचा निधी खेचून आणला आहे. ही कौतुकास्पद बाब आहे, असेही डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी सांगितले.
इमारतीवरती मोठं होत नाही, नगर विकासावरती मोठं होत नाही, किती चांगले रस्ते यावर मोठं होत नाही. ते मोठं होतं सांस्कृतिक वारसा कोणता आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कोणत्या शहरात तुम्ही राहता असा प्रश्न जर कोणी करत असेल तर छाती अभिमानाने फुलून यावी, गर्व वाटावा प्रत्येकाला. महात्मा बसवेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सोलापुरात आम्ही राहतो हे सांगताना अभिमान. आणि ज्या लोकप्रतिनिधीला हे कळतं की महाराष्ट्रामध्ये ज्या शहराचा सांस्कृतिक वारसा मोठा आहे, जिथे 12व्या शतकातली अनुभूती घ्यायची असेल तर जानेवारीमध्ये गड्डा यात्रेत लोक येतात आणि ते श्वेतवस्त्रधारी सिद्धरामेश्वरांचे भक्त ड्रोन कॅमेऱ्याने टिपल्यानंतर परदेशी पाहुण्यांचं सुद्धा हे मत असतं की जणू 12व्या शतकातला आभास आम्हास झाला. मला वाटतं की असा सांस्कृतिक वारसा महाराष्ट्रातल्या कोणत्याही शहरात अनुभवायला मिळत नाही. लहान मुलांपासून ते कलेक्टर कमिशनर पर्यंत बाराबंदीच्या अंगरख्यामध्ये श्वेतवस्त्रधारी सोलापूर. आणि म्हणून तो वारसा जपण्यासाठी 68 लिंगाचा विकास ही महत्त्वपूर्ण गोष्ट आदरणीय देवेंद्र दादांनी केली आहे, म्हणून ते अभिनंदनास पात्र आहे. त्यांनी उल्लेख केला की 20 लाख रुपये मी आणलेले नाहीत, ते अक्षयच्या कोट्यामधले, हे अक्षयचं मोठेपण आहे. परंतु असं होत नसतं. जैसा सेनापती तैसा सैनिक.
जैसा सेनापती म्हणतो की हे श्रेय माझं नाहीये, हे श्रेय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आहे. जे प्रत्येक वाक्यामध्ये जो आमदार माननीय मुख्यमंत्र्याला श्रेय देतो आणि संस्कार हा प्रसूत होत असतो, त्यामुळे तुमचा संस्कार येतो. त्यामुळे अक्षयचं काही मला वावगं नाही वाटलं, म्हणून म्हटलं की जैसा सेनापती तैसा सैनिक.
याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, महात्मा बसवेश्वर पुतळा परिसर सुशोभीकरणासाठी भाजपाचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने आणि बसवेश्वर सर्कल मित्रपरिवाराच्या वतीने कौतुकास्पद पाठपुरावा केला. या कामाबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे आग्रही आहेत. येथे होणाऱ्या सुशोभीकरणाच्या कामासाठी आणखी जितका निधी लागेल तो निधी देण्याचे त्यांनी मान्य केले आहे, असेही आमदार देवेंद्र कोठे यांनी या प्रसंगी सांगितले.
श्री बसवेश्वर सर्कल या ठिकाणी 20 लाख रुपये मंजूर झालेल्या निधीचा कार्यक्रम, त्याचबरोबर श्री अक्षय अंजिखाने यांच्या वतीने जी दिनदर्शिका या ठिकाणी श्री बसवेश्वर सर्कलच्या वतीने तयार करण्यात आलेली आहे, त्याचं अनावरण या ठिकाणी आज संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित भारतीय जनता पार्टीच्या कार्यतत्पर कार्यक्षम शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, माझे मार्गदर्शक शिवव्याख्याते आदरणीय शिवरत्न शेटे सर, माजी सभागृह नेते सुरेश अण्णा पाटील, त्याचबरोबर श्री प्रभुराजजी मेंदर्गीकर काका, श्री वेणुगोपाल जिल्हाजी चिंचोळी काका, विजयजी कुलते, गुरुशांजी दादा धुत्तरगावकर, संजयजी साळुंके, आमचे मार्गदर्शक जगदीश अण्णा, सर्व सन्मान्य व्यासपीठ मंचावर उपस्थित सर्वपक्षीय पदाधिकारी, शिवभक्त, बसवभक्त उपस्थित सर्वांना या ठिकाणी मी कार्यक्रमाला यायला मला उशीर झाला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या विशेषतः संयोजकांची दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या मनोगताला सुरुवात करण्याआधी मी श्री ओंकार पदमगोंडा यांच्या स्मृतीस अभिवादन करतो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आपल्याला माहीत आहे की अनेक वर्ष ओंकारसारख्या सहकाऱ्यांनी या बसवेश्वर महाराजांच्या सर्कलसाठी काम केलं. ही चळवळ उभा करण्यात खऱ्या अर्थाने जर कुणाला श्रेय द्यायचं असेल तर ते ओंकार व त्यांच्या सगळ्या मित्रपरिवाराला आपल्याला द्यावं लागेल. अनेक वर्ष हा पुतळा परिसर दुर्लक्षित असताना या पुतळा परिसराचा विकास झाला पाहिजे, ही फक्त शहरातलीच नाही तर ग्रामीण भागात असतील, महाराष्ट्रातले असतील, या अनेकांनी यासाठी इच्छा व्यक्त केलेली, परंतु खऱ्या अर्थाने प्रत्यक्ष या ठिकाणी काम करण्याची सुरुवात ओंकार व त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी केली होती. त्यानंतर त्याला राजकीय बळ येत गेलं. मला वाटतं त्यावेळेसचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी सुरुवातीला 25 लाख रुपयाचा निधी दिला आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात होत गेली. मग काहीसा निधी मनीष काळजे व एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळालाय. असं प्रत्येकाचं योगदान या स्मारकासाठी या ठिकाणी आजपर्यंत उपलब्ध होत गेलेलं आहे. वास्तविकता आज जो 20 लाख रुपयाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे, कुठलीही गोष्ट मला वाटतं लपवण्यासारखी योग्य नाही. ज्या गोष्टी खऱ्या असतात, ज्या गोष्टी सत्य आहेत त्या आपण समाजासमोर मांडल्या पाहिजेत. तर रोहिणीताई, हा निधी काय माझा नाही आहे, हा निधी अक्षय अंजिखानेला पक्षाकडनं मिळालेला निधी आहे. फक्त अक्षयचा तो मनाचा मोठेपणा आहे की तो प्रत्येक ठिकाणी पोस्ट टाकताना देवेंद्र दादा कोठे यांच्याकडनं मिळालेला निधी वगैरे असं ते टाकतात, तो त्यांचा मोठेपणा आहे. कदाचित माझ्या वतीने त्यांना शहर मध्यच्या मंडलाध्यक्षपदी नेमणूक केलेली संधी त्यांना मिळाली. पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊंची भूमिका आहे की लोकप्रतिनिधी सोबत कार्यकर्त्यांना सुद्धा ताकद द्यायचं. त्यांनी प्रत्येक मंडलाध्यक्षाला 1-1 कोटी रुपयाचा निधी दिला. मग तशी ती निधी 1 कोटी रुपयाची आपल्या अक्षय अंजिखानेंना सुद्धा मिळालेली आहे मध्य भागासाठी. परंतु अक्षयनी इच्छा व्यक्त केली आणि मी त्याला सहमती दर्शवली की काही हरकत नाही, तुम्ही प्रोसीड करा. आणि त्यातनं त्यांनी हे 20 लाख रुपयाचं काम या ठिकाणी प्रथम टप्प्यात मंजूर करून घेतलेलं आहे. एकंदरीत सर्व भक्तांच्या भावनांचा विचार करता अक्षय फक्त 20 वरती थांबून चालणार नाही. भविष्यात एखादा शून्य वाढवावा लागला तर त्याच्यासाठी आपण आणि आपली पार्टी निश्चितपणे सक्रिय राहून पाठपुरावा पालकमंत्र्यांकडे करूयात. आज सोलापुरातील सिद्धरामेश्वर महाराजांच्या भक्तांची एक जी मागणी आहे की आपल्या ग्रामदेवतांचं सिद्धरामेश्वर मंदिर परिसराचा तर विकास होतो, परंतु जे 68 लिंग विशेषतः सिद्धरामेश्वर महाराजांनी स्वतः स्थापन केलेले आहेत त्याचाही विकास होणं खऱ्या अर्थाने गरजेचं वाटतं. आज मनोज हिरेबाबू काका या ठिकाणी व्यासपीठावरती आहेत. अनेक वेळा यात्रेच्या वेळेस बऱ्याचशा अडचणी आपल्या सगळ्या शिवभक्तांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं. आमदार झाल्यानंतर सभागृहात सुद्धा मी या संदर्भातली बाजू मांडली होती आणि मुख्यमंत्र्यांसोबत जी बैठक झाली त्यातही मी साहेबांना पटवून दिलं की सिद्धरामेश्वरांनी महादेवाचे हे लिंग या ठिकाणी सगळीकडे स्थापन केलेले आहेत, हे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत आणि शहरातली एक परिक्रमा उत्सवाच्या काळात या ठिकाणी मोठी होती. याचा विकास होण्यासाठी जवळपास किमान एका ह्याला 10 लाख रुपये असं 6 कोटी 80 लाख रुपयाची मी निधी प्रथमतः त्या ठिकाणी मागणी केली होती. परंतु आपल्याला माहिती आहे की सगळे लिंग काय 68 ठिकाणी नाही आहेत, काही लिंग आपले हे एकाच ठिकाणी 2, 4 किंवा 14 पेक्षा अधिक लिंग हे मंदिर परिसरात आहेत. त्यामुळे किमान 5 कोटी रुपयाची तरी निधी या 68 लिंग विकासासाठी मिळावा असे आग्रह मी धरल्यानंतर मला मुख्यमंत्री कार्यालयाकडनं सांगण्यात आलं की तुम्ही प्रथम 2 कोटी रुपये घेऊन या कामाला सुरुवात करा आणि ह्याला लागेल तसं उर्वरित 3 कोटी रुपये सुद्धा आम्ही निश्चितच मंजूर करून देऊ, ही खात्री त्यांना मला दिली. आणि त्यानंतर ना हा विषय सिद्धेश्वर देवस्थानचा असल्यामुळं मी आवर्जून देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी साहेबांना जाऊन भेटलो. प्रभुराज मेंदर्गीकर काका सुद्धा सोबत होते. पुण्यावरनं काही टुरिझमचे अधिकारी आले, आमची प्राथमिक चर्चा झाली. तर एकंदरीत सर्व शिवभक्तांना आवडेल असं विकास त्या ठिकाणी झालं पाहिजे. मंदिराचं जसं हेरिटेज जपून काम होतंय तसंच 68 लिंगाचं सुद्धा प्रयत्न आपण त्या दृष्टिकोनातनं करण्याचं ठरलं. चिंचोळी म्हणून जे सोलापूरचे सुप्रसिद्ध आर्किटेक्ट आहेत त्यांनाच ते काम देण्याचं आपलं ठरलेलं आहे. त्यांच्याकडनं तो काम डिझाईन करण्याचं काम सुरू आहे. ते झाल्यानंतर ना यात्रेच्या नंतर ना प्रत्यक्षात आपण तो काम त्या ठिकाणी सुरुवात करूयात. एकंदरीत काय तर सुरुवात केली आहे. आता तर ह्या सुरुवातीतनं अनेक आपल्याला अपेक्षा येणाऱ्या काळात पूर्ण करायचे आहेत. विशेषतः स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांनी आपल्या वीरशैव लिंगायत भवनसाठी जी काही जागा उपलब्ध करून निधी उपलब्ध करून दिला, तेही लोक मला आवर्जून सांगतात की त्याही भवनला निधीची कमतरता आहे, त्या ठिकाणी आणखी निधीची आवश्यकता आहे. मी असेल, रोहिणीताई असतील, आम्ही निश्चितच पालकमंत्री साहेबांना याविषयी बोलू आणि मुख्यमंत्री साहेबांकडनं त्याही भवनसाठी लागेल तितका निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांची असेल, हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा देतो. माझी खरं तर 2 दिवस तब्येत बरी नाही, आज त्याचा उल्लेख झाला. अनेक कालचेही कार्यक्रम मी उपस्थित नव्हतो, आजही मी दिवसभरात कुठल्याही कार्यक्रमाला गेलो नाही. उद्या पुन्हा 600-700 किलोमीटर नागपूरचा प्रवास करून 8 दिवस अधिवेशनाला उपस्थित राहायचं आहे. परंतु एक अक्षयसारखा तळमळीचा कार्यकर्ता मला पक्षात मिळाला की ज्याचं सातत्याने तळमळ आहे की या कार्यक्रमाला तुम्ही आलं पाहिजे. आणि म्हणून जो सततचा आग्रह रेटा, मॅडमने म्हणल्यासारखं 50-50 फोन झाले, मेसेज झाले, मी म्हणलं तुम्ही कार्यक्रम करून घ्या, मी शुभेच्छा देतो, नाही तुम्ही आलंच पाहिजे. हा जो आग्रह त्यांचा होता त्याचंही मला कौतुक वाटतं की पाठपुरावा कसा करायचा असतो आणि यश पदरात पाडून घेतल्याशिवाय हार मानायचे नसतं. याचाच एक मला अनुभव मला वाटतं आज त्यांच्या या कृतीतनं आलं. जोपर्यंत आपला दादा या कार्यक्रमाला पोचत नाही तोपर्यंत त्या माणसांनी काय हार मानलेली नाही आहे. त्यामुळं मला उद्याची सुद्धा निश्चिंत खात्री वाटती की या सर्कलचा विकास असेल, महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळा परिसरात असेल किंवा वीरशैव लिंगायत भवनचा विकास असेल, हे पूर्ण झाल्याशिवाय का अक्षय गप्प बसणार असं मला दिसत नाही. आणि अक्षय, तुमच्या या प्रत्येक सामाजिक कार्यात मी देखील तुमच्या सोबत असेल. मंचावर उपस्थित असलेले सगळे आपले ज्येष्ठ मार्गदर्शक यांचं सुद्धा आपल्या समाजामध्ये खूप अनेक वर्षाचं काम आणि त्यांचं योगदान आहे, त्यांचे अनुभव आहेत. त्या अनुभवाचा निश्चित आपण उपयोग करून मार्गदर्शन घेऊन महात्मा बसवेश्वर महाराजांना अभिप्रेत असलेलं काम निश्चित करून घेऊया.
कार्यक्रमाचे संयोजक आणि भाजपाचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने म्हणाले, बसवेश्वर सर्कल मित्र परिवाराच्या वतीने महात्मा श्री बसवेश्वर महाराजांच्या नित्य पूजा करण्यात येत होती, परंतु पुतळा परिसराचे सुशोभीकरण करण्याची आवश्यकता होती. ही मागणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडे केल्यानंतर त्यांनी तात्काळ 20 लाख रुपयांचा निधी महात्मा बसवेश्वर पुतळा परिसर विकासासाठी मंजूर केला. लवकरच हे काम पूर्णत्वास जाईल, असेही अक्षय अंजिखाने यांनी याप्रसंगी सांगितले.
मी या कामासाठी धडपडत होतो आणि हे काम म्हणजे या कामाची सुरुवात देखील मला वाटतं त्यावेळेस शिवरत्न शेटे सर आपण आलेले होतात आणि म्हणजे कामाची सुरुवात सुद्धा शेटे सरांच्या उपस्थितीत झालेली होती. आणि आता हे काम पूर्णत्वास जात असताना देखील या ठिकाणी खरोखरच मी आमदार देवेंद्रदादा कोठे यांचा श्री बसवेश्वर सर्कल मित्र परिवाराच्या वतीने व समस्त भक्तांच्या वतीने खूप खूप आभार मानतो, कारण ज्यांनी अत्यंत तत्परतेने आम्हाला हे निधी उपलब्ध करून दिला आणि अनेक दिवसापासून प्रलंबित असलेले काम याला गती देण्यासाठी या ठिकाणी त्यांनी जो हातभार लावला त्यासाठी मला वाटतं आपण सर्वांनी टाळ्याच्या गडगडामध्ये आमदार देवेंद्रदादा कोठे व पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांचा या ठिकाणी आभार मानलं पाहिजे. त्याचबरोबर या 68 लिंगाच्या सुशोभीकरणासाठी आणि त्याच्या विकास कामासाठी देखील त्यांनी 2 कोटी रुपये निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ते आणखी 3 कोटी रुपये यासाठी आणण्याचा त्यांचा मानस आहे. तर जवळपास 5 कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी या 68 लिंगच्या विकास कामासाठी जे आजपर्यंत कुणाला सुचलं नाही, परंतु देवेंद्रदादांची त्या ठिकाणी समय सूचकता बनली पाहिजे किंवा त्यांची त्या ठिकाणी दूरदृष्टिकोन म्हणला पाहिजे की आपल्या या ग्रामदैवत सिद्धरामेश्वराच्या नगरीमध्ये हे 68 लिंग जे आहेत त्याचा कुठेतरी जीर्णोद्धार झाला पाहिजे. याकरिता म्हणून एक हिंदुत्ववादी आमदार म्हणून त्यांनी आमदार झाल्यानंतर जो धडाका लावला विकास कामाचा, त्याचा कामाचा धडाका लावत असताना आपल्या ग्रामदैवत सिद्धरामेश्वराचं नाव संपूर्ण देशभरामध्ये झालं पाहिजे याकरिता त्यांनी 68 लिंगाच्या कामासाठी सुद्धा 2 कोटी रुपये मंजूर केले. याबद्दल सुद्धा आपण सर्वांनी त्या ठिकाणी त्यांचा आभार मानला. तितके.
लहान बंधू स्वर्गीय ओंकार पदमगोंडा यांनी घेतलेला ध्यास आज पूर्णत्वास नेत आहे, त्याबद्दल खरंच खूप आनंद या ठिकाणी व्यक्त होत आहे. त्यासाठी आम्ही बसवेश्वर सर्कलच्या वतीने सुरुवातीला आत्ता अक्षयजींनी सांगितल्याप्रमाणे तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, त्याचबरोबर आत्ता आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या प्रयत्नातून जयाभाऊ गोरे यांनी देखील या कामास 20 लाखाची निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली, त्याबद्दलही त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थाने म्हणजे हे काम पूर्णत्वास नेत असताना आमचा ओंकार ज्या पद्धतीनं या ठिकाणी काम करायचा ओंकारचं स्वप्न होतं.
याप्रसंगी सागर अतनुरे, राजकुमार हंचाटे, वेणुगोपाल जिल्हा पंतलू, केदार उंबरजे, गुरुनाथ पदमगोंडा, गणेश चिंचोळी, आनंद मुस्तारे, विजय कुलते, संजय साळुंके, भीमाशंकर पदमगोंडा, आशिष दुरंगे, तुषार पवार, महेश जेऊर, सतीश पारेली, अमर गट्टी, अभिराज शिंदे, किरण मडूर, अमित चडचणकर, बाबुराव क्षीरसागर, यतिराज होनमाने, सूरज पाटील, कल्पक पुदाले, रोहित परीटसह लिंगायत समाजातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.